काहीच बढिया बढिया पीस. हे बघ, हे बघ और धरलं काय साईज आहे, एक एक नंबर खतरनाक.
नाही बोले साईडला कलवाडी असेल ते.
अरे इथं होता दणके, भला मोठा होता. मल्याची साईज बघू शकता, एक नंबर आहे. हे बघ, एक नंबर साईज आहे.
दे
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो एका न्यू व्हिडिओमध्ये. आता दोन दिवस म्हणजे पाणी लागलं आहे आणि वलगणीला आम्ही कुठं आलो माहिती आहे? वलगण पकडायला तुम्ही मागे नाही बघू शकता, पण हे आमच्याकडे नदी नाही आहे. आम्ही आले आहो वीस वीस तीस किलोमीटर आले आहो वलगण पकडायसाठी. ते पण कुठं पांड्याचे मामास आले. खानिवड्याचे तिथं पांड्याचा मामास राहते पुरं, ते गावान आलं नाही, तरेपाडा तरेपाडा सांगता ना याला. तर बघू कशी वलगण तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा. आवडली तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नक्की करा. अख्खे नदीला आल्या आताच बाबा आताच पाणी उतरायला लागले अख्खे नदीला माणसा बुशी घेऊन. आता कंच मासा आणि इकडं माहिती नाही म्हणा, जे बघू आता कंच भेटतान ते एका व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नक्की करा. आता आम्ही पांड्याच्या मामासला बघत चालव नदीला, कारण की मोबाईल नेला नाही ना त्यावेळी. तर आता बघतो गवसतो त्यांना कुठं आणतं आणि बघू काय मावरा भेटते आपल्याला. तर चला, थोडी पब्लिक आहे वलगण पकडायला, फुल पब्लिक आहे. चला पुढं चला आपण जाऊ. बघ कवरी पब्लिक आहे, बुशी टाकायला लावले. हे बघ कसं मासा चरताना दिसतं का, थांब का उभं राहतं. हे बघ चढायला लागले ना. हे बघ मले मासे आणि मले मासे ते बघ सगळं. हे बघ कवरी पब्लिक आहे. हा बाई इथं बुशा लागत इथं गुतली पाग टाकला, आता बघू पागान काय येतं.
एक पागान कौर आलो मस्त बघलं का, एक पाग मारला तर आवड मासा आला. म्हणजे बारीक मासा मोठ्या करवाल्या नाही. आणि एक तर मले मले भेटतात बारक्या, मोठं जरच असते, मोठं पण मले दिसलं बघला एक मी फिट मावरा चरला ना, बेकार काम आहे. फिट मावरा बघायला भेटत मला. पांड्या चाललाय पुरं तो बघ, आम्हाला पांड्याचा मामा भेटला. तिथं कवरी पब्लिक होती बघला ना, लय डेंजर काम आहे. फुल मासा चरतय, valghan खतरनाक आहे पांड्या. हे बघ कवर धरल्या नाही मले मले ना रे
हो.
बघ कसं बसल्या. कुठं टाकल्या बुशे? दोघंच का?
नाही.
पप्पास आहे, पप्पास आहे मग पोरात चायला. हे बघ कवरी valghan, फुल valghan चालू आहे. मळे नुसतं मळे, कचरा पण तसाच गुत्ते नाही का. बघ अख्खी बुशी टाकल्या नाही की मळे मासे नुसते फुल भुशा नुसती टाकली ना का ती पालवतच राहिला की नाही, कचरा फेट उठून राहायचं त्यांना. हे बघ प्रत्येकाच्या भुशाला कचरा दिसेल जास्त. हे बघ, हे बघ यांच्या पण भुशाला कचरा इथं टाकला. यावेळी दोघावी भुसा टाकलाय कंप्लीट ठिकाणी.
फुल पब्लिक आहे. <coughs> मल्ले मासे भेटतात, मल्ले मासे. आता पाणी वाढला, इथं फिट लागले दरकोश. काहीच आम्ही भुसा टाकलेला आहे. आपला मोठे बाबा वाड्याला गेलता <laughs> भुशी नाही, आम्ही पांड्याची सकलो. आता मल्या लागलाय, भुसा टाकलाय आम्ही. पम्या चाललाय काढायला. आता आलं पम्याचं, आम्ही पुढं आलतो. मल्या तो बघ, अरे होतो मोठा लागलाय, मोठा आहे काहीतरी. होती तर होती तर समोर समोर इथं होते समोर.
पेडून जा लागलाय. हा तिथं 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 तिथं
अरे
तिथं पल्ला लागला नाही त्याला काही.
अरे भल्ला होता काय रे?
साईड बस पुढे लागला
नाही दोन्ही साईडला
अरे इथं होता दणके, भल्ला मोठा होता.
इथं कडवाडी असेल ते.
मल्ल्याची साईज बघू शकता, एक नंबर आहे. यो बघ, एक नंबर साईज आहे.
दे तिकडे आहे.
आता जरा काम पच्चीस होल, मोठं मोठं मले लागतील आपल्या. अरे भुसा नीट लावा होता.
भूत.
अरे पक्का मोठा होता इथं लागलेला. या आणि घालवला. इथं बघ लागलाय का, हे बघ इथं, इथं बघ. यो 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 यो
या बघ या बघ लागलाय.
धर धर धर, याला या, यो धर, यो धर.
हम्म
धरला का?
ना रे चेतन, चेतन आपले बघला ना चेतन.
धरला, सोडू का?
हम्म मोठा होता तो. कलवाडी असेल ती.
या बघ कडवाली मले में एक नंबर मले आहे ना. यो बा यो बा यो बा यो कडवाली कडवाली यो बा यो बा यो बा यो बा.
यो बघ यो बघ यो धर यो धर धर लवकर तो.
धर ते या घालवला काय मी?
या या धर.
या जाऊ दे,
आयला या पण घालवला.
या पण घालवला. यो एक नाही ना दुसऱ्यावर गेला.
अरे पडला का काय? पडला.
पल्ला आईला
त्या आजी सांगत धर तर नाही ऐकत. चांगला त्या पण धरायला.
कम्प्लीट आहे काम, काम पच्चीस आहे. लय मोठं मोठं लागा लागलं. पाणी वाढला, फुल पाणी वाढला. हे बघ, पहिला कमी होता पाणी, आता जास्ती झाला.
मोठा मस्त घालवला आहे.
मोठा लागलाय मोठा होतो बघ, होतो धर पहिला का.
यो बघ यो बघ होतो बघ.
यो बघ इथं होत्या, दिसते का सफेद सफेद सफेद.
यो बघ होतो सफेद दिसतंय बघ.
दोन आण, दोन आण, दोन आण.
दोन आणि इतक्या
दाब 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 खाली, हा दाब.
एक धर रे, मध्ये थांब ना जरा, थांब.
मार ना पहिला मारायचं ते. मग काय ते कम्प्लीट भुसा आणल्या वाड्याची.
भुसा कम्प्लीट आणलाय वाड्याची.
काढ ना.
वलगेन हे
वलगन्ना लागले मास.
आवल ना डोका आवल काय असते असते धर धर पहिला धर.
बराच मोठा आहे.
दाब दाबला का गेला? धरला ना? हो कडवाली.
हो कडवाली.
हा खालशी का काम पच्चीस आहे, काम पच्चीस.
इथे
मोठे मोठे लागायला लागले.
कव्वा पण जाऊ शकतो तो.
अशीच पहिला गेली ना.
हम्म
हम्म. हा भेटले.
भेटले. ती दा
तू घालवला.
मारलेला बघा.
पहिला मारायचा अशी कला आहे ती वाटत ना.
मग पहिला मारायचं ना मग काढायचं. ते पहिला काढायचं तर मग मारतं. म्हणजे आपलं पहिला काढायचं का?
इथे पुढं लागलाय बघ, त्या पळेल नाही तर मोठा होता तो.
पहिला मारायचा.
मल्याची साईज एक नंबर आहे. पडलेल तसा बुऱ्या मोठा.
तो पडला इथं लागला वरचा.
तो बघ तिथं गुतलाय बघ, तो बघ तडफडते बघ ते गोटावं.
इथं होता इथं वरचं वर. तो बघ त्या पडला.
अरे मोठी गुतत नाही त्याला, पलतन.
ती रे ते लेख तो बघ उठावा बरा खपला होता.
काय आहे
मालवणी मला आहे ना. हा कुठं?
हो बघ इथं आहे बघ.
यो बघ
हो काय रे माडू ये काटा हे करते ना.
काय रे?
चिमणा दाखव, अ, नदीचा चिमणा दाखव रे. यो बघ. ओके
मोठे पाय येतो तू काढे.
नाडू ना साडू
हम्म.
बघू शकता तुम्ही नाडू.
काय होते? अरे बाबा काय मला धर, मला धर, अरे मला धर ना.
यो मल्या बघ भाई सा
धर चेतन.
प्रदीप धर.
नाही जाणार.
लय हाय हो.
साईज काय आहे मल्याची, पाय ना तर नाही, एक नंबर.
धर.
हे बघ पांड्या पिशवी तर आहे पांडू.
त्या बघ रे तिकडे गोटाला आणतो काय.
हे बघ लाय काटा लागला.
पाय गुतलाय का बघ तिकडे काय उचल ना उचल.
नाही ना.
नाही चौराच.
हे बघ और धरलं हवा दाखव रे मासं.
इथे एक उसा आहे.
हाय हाय.
हा इथं मले बघ बाई. <laughs> काय साईज आहे, एक एक नंबर खतरनाक.
तीन तारीख.
मल्याची साईज काय एक एक डेंजर काम आहे.
हम्म.
काय पाहिजे भुसा.
यो मल्याची साईज बघा, हातावर ठेव चांगला असा सरळ.
जाम
ना आता नाही.
अरे मी सकाळची इंटरव्ह्यू
लवलाच्या.
ह्यो बघ केवढा मोठा मल्या, एक नंबर असंच पाहिजे.
असा.
काहीच बढिया बढिया पीस ही बघ.
डोकाधर डोकाधर ना फक्त.
पिशवी आणि पिशवी ते पिशवी कोण नको बाहेर भुसा नको घे, डायरेक्ट टाकता डायरेक्ट टाकता.
अरे ते बाहेर घे ना भुसा पटकन तिथे कोण. अशी मोड ना.
नाही घे नाही थांब, ये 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 का ये इकडून जा. हा भुसा
तसा करून ना सगळा भूस व्हायचा.
हा निघलेली ती डबल भेट डबल घुसली.
याच्यान बारका दिसेल.
ते काय रे होती तो वजन?
बिग fish भेटले कडवाली. या आता आम्हाला कौरव मासा भेटलं.
औरा औरा बसला.
शापाई मळे एक नंबर भेटलं ना. एक ही भेटले करवाली ही बघ. मळ मस्त नाही बघ साईज, एक नंबर साईज ना. दग दगडा पण गुत्त
कुठे टाकलीस रे पोरा?
दगडा पण गुत्त इकडे बघ, मस्त भेटलं. बाकी आज थांबणार ना आम्ही, चाललो घरा आता. पांड्या थांबणार आहे, आम्ही चौघं चाललो आता घरा. हे बघ परदीप, चेतन, पम्या.
चौघ कसं आठ जण.
तो गाईज आता चाललो घरा. व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नक्की करा. बघली नाही इकडून वळघण कशी आहे ती पुशाला काम मोठं मोठं मासा पण आहे, पण त्याला मोठं कालेवाली पुशी पाहिजे. चला आता चाललो आम्ही घरा. व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.